राम रावण युद्ध संपलं होतं. श्रीरामांनी बिभीषणाला लंकेचा राजा बनवलं. राज्याभिषेकाचा मोठा उत्सव झाला. त्याच्या ताब्यात सगळं राज्य दिलं आणि रामराया तिथून बाहेर पडले. बिभीषण राज्य करत होता. श्रीरामांच्या राज्याभिषेकाच्या वेळी तो अयोध्येमध्ये होता. खूप दिवस तिथे राहिला. त्याचं मन रामाशिवाय रमत नव्हतं. प्रभूंनी त्याला आज्ञा दिली की तुझं काम, तू राजा असल्यामुळे तुझ्या प्रजेची काळजी घेणं हे आहे, तू तिकडे जा. बिभीषण परत लंकेत आला. उत्तम कारभार करत होता. दिवसामागून दिवस जात होते. वर्ष दोन वर्ष गेली. त्याला रामांच्या आठवणीने व्याकुळ केलं. म्हटलं प्रभूंचं दर्शन नाही तर काय उपयोग जीवन. म्हणून त्यांनी काही दिवसाची सुट्टी घेतली राज्यकारभारातनं आणि तो निघाला अयोध्येच्या दिशेने. रथातून मार्गक्रमण करत असताना मध्ये द्रविड देशामध्ये तो काही काळ थांबला. त्याला एकदा विश्रांती घ्यायची होती. तो एका आश्रमामध्ये पोचला. तर आश्रमामध्ये जे मुनी होते ते शांत बसले होते. बघितलं बिभीषणाने त्यांच्याकडे, त्यांनीही बघितलं की राजा येतोय कोणीतरी. बिभीषणाने हात जोडून याचना केली की माझ्या विश्रांतीसाठी आणि रात्री मला इथे राहायचं आहे, त्याची व्यवस्था असावी. पण त्यांनी काही लक्ष दिलं नाही. थोडा वेळ गेला. आलेल्या आगंतुकाकडे, पाहुण्याकडे आपण लक्ष देतो. त्यांनी काही लक्ष दिलं नाही. बिभीषण क्रोधिष्ठ झाला. म्हटलं मी रामभक्त आहे, सम्राट आहे आणि एवढ्या मोठ्या आश्रमामध्ये साधा आतिथ्य नाही आहे. त्याचा क्रोध अनावर दिसायला लागल्यावर तो जो मुनी होता तो घाबरला आणि तिथल्या तिथे त्याला तो मरण पावला. आता बिभीषणाची पार्थावर धरण बसली की आपल्यामुळे एक मुनी मी वारला. अरे बापरे, आता काय करायचं? आपण बोललेलो तर काहीच नाही, पण नुसते आपल्या डोळ्यातून क्रोध दिसत होता, देहबोलीतून क्रोध दिसत होता, त्यामुळेच तो घाबरून तो मरण पावला. एवढ्यामध्ये तिथे अजून काही साधू आले. त्यांनी पाहिलं की ह्या साधूचा अंत झालेला आहे, हा मृत्यू पावलेला आहे आणि समोर हा राजा दिसतोय, म्हणजे ह्यांनीच काहीतरी केलेलं आहे. तर ताबडतोब त्याला पकडलं बिभीषणाला सगळ्यांनी मिळून. बिभीषणाने प्रतिकार काहीच केला नाही. ह्याचं कारण त्याला स्वतःलाच आतून अपराधी वाटत होतं, दुःख वाटत होतं. काहीही त्यांनी केलं नाही स्वतःला बचावासाठी आणि त्याला पकडलं, बंदी केलं. आणि त्याचा आश्रम मोठा होता, त्याला खाली एक भुयारसुद्धा होतं. त्या कोठडीमध्ये बिभीषणाला बांधून डांबून ठेवलं. आता साधू सगळे म्हणायला लागले की ह्याचा न्याय आता काही करायला लागेल, आपण याला शिक्षा दिलेली आहे, पण ह्याला अजून शिक्षा काय द्यायची किंवा काय करायचं याच्याविषयी प्रभू श्रीराम आता राजे झालेले आहेत, तेच यथायोग्य निर्णय देतील. म्हणून त्यांनी रामरायांकडे साकडं घातलं. तिकडे रामरायांना ही गोष्ट कळली आणि <clears throat> रामरायांनी पाहिलं कोठडीमध्ये बिभीषण आहे स्वतः. आणि चौकशी केली काय झालं आहे. आणि मग त्यांच्या गोष्ट लक्षात आली की बिभीषणाचं आतिथ्य होत नाही पाहून तो क्रोधिष्ठ झाला आणि त्यांनी काही करायच्या आत त्याचा क्रोध त्याच्या देहबोलीतून दिसल्यामुळे तो जो साधू होता तो भीतीनेच मरण पावलेला आहे. हे पाहिल्यानंतर श्रीराम म्हणाले त्या साधूंना की हे पहा, एखादा दास ज्यावेळी काही गुन्हा करतो, एखादा चाकर ज्यावेळी काही गुन्हा करतो त्यावेळी गुन्हेगार त्याचा मालक असतो. त्यामुळे बिभीषणाने जे काही कृत्य केलेलं आहे त्याची शिक्षा मलाच तुम्ही दिली पाहिजे. त्यामुळे मी बिभीषण बिभीषण मला मालक समजतो, बिभीषण माझा दास समजतो, तो भक्तश्रेष्ठ आहे, त्यामुळे तो ज्याला भक्ती करतो तो त्याचा मालक बनतो. तर मी शिक्षेला पात्र असल्यामुळे मी आता शिक्षा घेणार आहे. राम एकवचनी एक बाणी होते. साधू सगळे घाबरले आणि सगळ्यात घाबरण्यापेक्षाही त्यांना खूप दुःख झालं. ते लगेच विरोध केला, नाही नाही म्हटले, असं नाही चालणार, तुम्ही नका शिक्षा घेऊ, हा जगावेगळा न्याय होईल आणि जे काय असेल प्रायश्चित्त वगैरे ते तुम्ही बिभीषणाला द्यायचं बघा, परंतु शिक्षा आम्ही तुम्हाला काही होऊन देणार या विषयामध्ये नाही, कारण तुम्ही एक ठिकाणी होतात, हा एक ठिकाणी होता, शिवाय हा राजा आहे, सम्राट आहे, त्यामुळे ह्याची शिक्षा तुम्हाला कशी काय घेऊन चालेल. विविध प्रकारे बचाव केला सगळ्या साधूंनी. मग श्रीरामांनी एक प्रायश्चित्त दिलं बिभीषणाला. क्रोध केल्याबद्दलची शिक्षा म्हणून एक प्रायश्चित्त घेतलं त्यांनी आणि त्याची बंदिवासातून सुटका झाली आणि प्रभू श्रीराम त्याला घेऊन अयोध्येकडे निघून गेले. असे होते प्रभू श्रीराम आणि अशी होती त्यावेळेचं एकंदर स्थिती. नमस्कार. Sheth Goshala, Ratnagiri, मंडणगडमधून मी सचिन शेठ.